कुठनं सुरुवात करायची? गुड नाईटपासून. तर सगळ्यांना गुड नाईट. तर संध्याकाळची वेळ आहे बघा आणि आता म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा, त्याचं कारण पण तसंच आहे, जरा महत्त्वाचंच आहे बघा. म्हणलं तुम्हाला थोडंसं सांगावं, नाहीतर मी हा व्हिडिओ घेणार नव्हते आता टाकायला, पण माझं मनच राहीना म्हणून म्हणलं आता थोडासा व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला सांगावं. तर ते सांगायच्या आधी बघा तुम्हाला सांगते, आता राधूने साडी का घातली, तर राधूने साडी घातली असा लुक केला. शूटिंग चालू आहे बघा, दोन तास झालं घरामध्ये आणि थोडं शूटिंग घेतात की बाहेर पळतात, सगळी तशीच करतात बास की. आणि कृष्णाने पण तिकडं ड्रेस दुसरा घातलाय, त्याला साहेब केलाय आणि ओमला चोर केलाय आणि ह्याला बायको केलाय. <laughs> आहे ना दुर्गा, राध <laughs> दुर्गा म्हणणार होते. आणि दुर्गा मा मातीत खेळत होती, मी स्वयंपाक करत होते, सगळी घाण झाली त्याची कपडे.
आणि मी कशी दिसते लवकर?
आता तिसरा ड्रेस आहे बदलायचा बघा. तर हातपाय धुतलं, तिला भाकर दिली होती खायला, भाकर खाते, तिला बाजरीची भाकर आवडते बघा. तर आता आणखीन शूटिंग लावायचं आहे आणि स्वयंपाकी माझा झाला. मी जरा स्वयंपाक लवकरच केला बघा आज, कारण की आपणला जायचं होतं कामावरती, म्हणून मी स्वयंपाक लवकर केला. आपाला डबा पण दिला बांधून आणि कामावरती गेले ते बघा आता आप्पा. तर खरं तर बघा मी सकाळचाच व्हिडिओ एडिट करून आता टाकणार होते, पण जरा उशीर झाला. एडिटिंग कधी व्हायचं म्हणलं आठ वाजता तर एडिटिंग होणार नाही, म्हणून म्हणलं जे मनात आहे ते बोलावं थोडं, तुम्हाला सांगावं, पाच चार मिनटाचं करावं आणि टाकावं व्हिडिओ. हाय राधा, तर ओमबद्दलच आहे बघा.
हा.
तर सांगा म्हणलं रात्री पडला होता ते आणि माझ्याकडनं काय झालं ते सांगावं आता. तर तुम्हाला तर माहितीच आहे बघा, रात्री ओम पडला होता आणि मी ह्याला बोलवून नुकतीच घरात आलते. मी घरात आले की ओम मागं पडला आणि लेकरामध्ये खेळत होता बघा. आणि ते पडल्याच्या पुढं माहीत झालं आणि गेल्या गेल्या बघितलं तर रक्त येत होतं. मग मला तर काय माहिती नव्हतं, दार लावला होता, मोबाईलचा आवाज होतोय.
पापा.
मग स्वतःहून पडला का खेळताना पडला, कोणी ढकलंय माहीत नव्हतं बघा. आणि आम्ही तसं दवाखान्यात गेलो आणि ह्याला बोलायचं पण काही सूद नव्हती, म्हणजे इतकं त्याला जोरात लागलं, रक्त व्हायलं. मग ते ऊच करत होता नुसता. त्याला मी आपलं गाडीवरती सहज विचारलं, अरे ओम पडला का काय झालं तुला नेमकं? तर ते कुठल्या धंद्यात होता काय माहिती, मला म्हणला ढकललं मला.
मम्मी मला वाटलं, मम्मी मला वाटलं ड्रेसेस टकलला.
हां, आणि तेच की म्हणलं आता तिचा गैरसमज काढावा. आणि मला पण जरा कसं तरीच वाटलं बघा, म्हणजे ते असं बेशुद्ध पडल्यासारखंच अशी त्याची अवस्था होती. आणि त्याच्या तोंडात आलं त्रिशाचं नाव बघा. आणि ते सारखं नाव यायचं कारण बघा, ते सारखं त्रिशा संघ आणि त्या दादा संघ खेळत असतो बघा. आणि बहीण भाऊ आहेत ते बघा. मग ते असं सहज म्हणून गेला का त्रिशा संघ मी खेळत होतो आणि तिने ढकललं, म्हणजे असं त्याला वाटलं तसा ते बोलला. आणि ह्यांच्या व्हिडिओमध्ये बघा मी असे घाबरले होते, इथे रक्त बघून गाडीवरतीच असे घाबरले होते. बोलत बोलत माझ्या पण त्याच्या तोंडून माझ्या तोंड तिचं नाव गेलं. मग आपलं दुपारी ह्याला विचारलं, अरे नेमकं काय झालं तुला आठवतंय का रे म्हणलं. म्हणजे कधी कधी मनाने पण बोलतो, नाव घेतो कोणाचं पण, नाही तर खरं ते सांगतो, असं लेकरांकडनं होतं बघा. मग म्हणलं अगं मम्मी मला माहीतच नाही, पण मला असं वाटलं मला कोणतरी ढकललं, म्हणजे पडल्या पडल्या त्याला काहीच कळलं नाही, कसं फिरल्यासारखं होतं तसं झालं. मग त्याने मला त्याचं नाव सांगितलं बघा. म्हणलं अगं मम्मी मला कोणीच नाही ढकललं, मला वाटलं तिने ढकललं मग तिचं नाव घेतलं, पण तिने नव्हतं ढकललं बघा. हाच पडला, म्हणजे लेकरं लेकरं सगळे खेळत होती आणि हा त्याचा तीच पडला, दगडात कशात तरी गुंतला असं, पाय अडकला असन, ठेसकळला असन. तिथं मोठी चारचाकी गाडी पण होती बघा. हा पडला तिथं, आहे ना मग, आहे ना, होते का ना गाडी.
मम्मी काय म्हणत होत मला?
मग असा विषय झाला, माझ्या मनाला लागलं. म्हणजे मी ह्याला दुपारी विचारलं बघा, आणि ती बिचारी तर आपली घरातच होती, तिचं पोट दुखत होतं म्हणून ती घरातच होती बघा.
मम्मी थांबाले.
परत कळालं, लय वाईट वाटलं मलाच, परत रडायला आलं, माझ्या मनातच राहेना. मग म्हणलं तुम्हाला सांगावं, म्हणजे तुम्ही नाही काय म्हणलं कमेंट करून, पण तिला काय वाटलं असं नाही का, असं ती पण छोटीच आहे, तिला पण कळतं बघा, आहे ना का राधू. आता आपल्या राधूला कळतं म्हणलं तिला पण कळणारच की. फक्त राधू एका वर्षाने मोठी आणि ती एका वर्षाने छोटी आहे ना राधू. ती कितीला?
ती पहिलीला.
पहिलीला आहे, दोन वर्षाने छोटे.
नाही, पण ती सहा वर्षाची, मग लय मागे माझ्या.
ह्यांनी मला म्हणलं होतं नको हा विषय काय काढू, पण मलाच कसं तरी वाटलं म्हणून मी आपले बोलत बोलत सांगितलं बघा.
चार वर्षांनी
आता मला खवायचं भ्या वाटतंय, परत तीच तीच उकरून काढलं मी. म्हणलं सांगावं, तिला वाईट वाटलं, ती बिचारी तर घरातच होती, तिच्याकडून काहीच झालं नाही. खरं तर माझीच चूक आहे, कसं काय मी बोलून गेले काय माहीत, ह्यांच्या व्हिडिओमध्ये तिचं नाव घेतलं मी पण, ती मी पण घाबरली होती आणि बोलत बोलत ह्याचं ऐकून त्याचं तोंडातनं नाव गेलं.
माझा चिवडा
काय काय फरसाण आहे.
बघ की.
आणि ह्याच्या आधी बघा माझ्याकडून असं कधीच झालं नव्हती चुकी, ह्या बारीने माझ्याकडून झालं, माझ्या तर लय मनाला लागलं, तर काय करावं ते कळत नव्हतं. मी बळच मागापासून डोक्यातनं काढलं, दुपारपासून तेच भुनभुन भुनभुन डोक्यात सारखं येत होते.
कृष्णा
जाऊ दे आता, मला तर काय बोलावं काय करावं तेच कळना. लेकरांचं शूटिंग चालू आहे बघा इकडं. काय झालं ते गुतल गुतल ते गुतल. आणि ओमला पण गोळ्या औषधी पाजले. आता कृष्णा कृष्णा काय करतोय, त्याने तर कपडे काढले, त्याला कोठी घातला होता, चांगले कपडे घातले होते शूटिंगसाठी, त्याने काढले, बाहेर खेळायला गेला. दुर्गा पण मातीत खेळून आली, सगळी खराब झाली, तिला पण नीटनाटकी केली. तर एका जाग्या बसून खा की अरे किती वेळा झाडलं. तर बघू आज सकाळचा व्हिडिओ मी उद्या सकाळ टाकते, आणि त्याला एडिटिंगच केला नाही, म्हणलं आता उद्या सकाळ होईल तसाच आठ मिनिटाचा तसाच आहे. आता कंटाळा पण आला एडिटिंग करायला, दिवसभर काम हे होतं त्याच्यामुळे. आणि दुर्गा त्यात किरकिर किरकिर करते सारखी. हाय दुर्गा.
तर इकडं बघा शूटिंग चालू होतं, बंद केली मागापासून. सागर इकडं, मामा इकडं. कशी शूटिंग व्हायची सागर?
आणि पोरं इकडे फिरते.
पोरं तिकडं फिरतात, बाहेर फिरून गोल्याडा घालून आल्या तर आणि बसल्यात मोबाईल मध्ये बघत. चटाई हातरली, काहीतरी शेण होता इथं, चटाई हातरली ह्यांनी. कृष्णा गेला जेवायला, कृष्णाच्या आधी ओम जेवला, ओमच्या आधी राधू जेवले आणि आता ह्यांनी इथं बसल्यात. हो, ह्यांचं पण खाऊन झालं एकदा एकदा चिवडा चटणी भाकर. ह्यांनी तर चटणी भाकरच खाल्ली. आता तरी घ्या की, किती वाजलं? साडेसात वाजून गेला. उठा की, अंधार पडून परत. तर बाहेर सगळं अंधार आहे आणि सकाळपासून आभाळ होतं, त्याच्यामुळं ऊन काय थोडं पण नाही. दोन दिवस झालं कपडे पण हडकत नाहीत, वाळत नाहीत, कसे तरी हवेने सुकतात. आणखी मला कपड्याच्या घड्या घालायच्या, तसं ढिगारा टाकला. राजू काय करते तिकडं? रील्स बनवते का? हा, सकाळी प्राजूने भाकरी केल्या, ती पण व्हिडिओमध्ये मी घेतलं बघा, उद्याच्याला दाखवते. नाही ह्यांनी घेतलं ह्यांच्या व्हिडिओमध्ये भाकरी केलेल्या है ना.
हा, मामाच्या व्हिडिओ मध्ये.
बनवली का रील्स?
हा, आम्ही पोस्ट टाकली पण डिलीट केली. त्यांचं शूट झालं काय?
नाही.
नाही झालं. ह्यांचं खाणं पिणंच हा ना, एक बसतंय मोबाईल बघत, एक बसतंय खात, त्याच्यामुळं काय शूटिंग होय म्हणून मला तर वाटत नाही.
काय
टाइमपास लावलाय नुसता उरकायचं सोडून ह्यांनी सगळ्यांनी. अंधारा अंधारायचं उरकायचं तर. अयो आता तुम्ही बसलाय काय? अरे एकदाच खावा पोट भरत. आता जेवल्या दोघं तिघं पण.
आम्ही आता छोटस
सांडू नका, काय खायचं तेवढं खावा. ते लाईट तरी विजवा उगाच उगा विनाकारण चार्जिंग
चार्जिंग कुठले
चार्जिंग नाही, ती दुसरी लाईट आहे ना चार्जिंग वरची, ध्यानातच नाही.
नाही, एल सी येते.
म्हणतात मामीला काय ऍडबीड लागलंय काय, हे ती एवढी मोठी पिन दिसना काय बाबा लावलेली.
मग काय.
होय सागर,
इकडे दुर्गा मला चारती. आज पहिल्यांदा मला दुर्गाने चारलंय काही तर.
कोणीतरी पहिल्यांदा चारलं आहे का ना?
कुणी तर नाही, दुर्गा मला चिटकत पण नाही, आज पहिल्यांदा चिटकली.
होय
कधी खाली
राधू पप्पांना उठ, चला म्हणा.
मी तर माझ्या हाताने
अभ्यास झाला का हाय तुझा?
हाय की मग बस मस्त दिलाय बाई.
अभ्यास केला नाही तू शाळेत ना आल्यापासून?
अग मम्मी माझी अक्षर
अक्षर सुधरायला लागलं, शुद्ध लेखन लिहिते का आता रोज?
मग काय एक दोन पेज पाणी
सुधरायला. तर चला आता ह्यांनी शूटिंग घेत्या, कधी होतंय काय माहिती नाही, असं टाइमपास गेलं होईन ता होईन.
मला माझा अक्षर लय आवडतं.
आता ह्यांनी काय खाऊन पिऊन बसल्या सगळेजण, मीच राहिले एकटे. आणि आत्या बघा पिहूकडे गेलात मागाशी, येते म्हणलं महागारी येतानाच आता.